ए धूळ जाते रे डोळ्यात, धूळ गेली सगळी डोळ्यात माझ्या. कुठे आहे कुठे यार? हा गँगस्टर पॅडी भाई आहे कुठे यार?
जरा हळू बोला ना, 11 वाजले, त्यांची यायची वेळ झालेली आहे. तुम्हाला एक विनंती आहे, पॅडी भाई जर आले ना प्लीज माझ्या हॉटेलमध्ये काय राडा घालू नका.
काय?
जाम डेंजर माणूस आहे पॅडी भाई.
हा
मागे एकदा सर्व्हिसमध्ये माझ्याकडनं चूक झाली होती, माझी कॉलर पकडली, मला किचनमध्ये घेऊन गेले, कढईमध्ये गरम गरम तेल, त्यात भोकाचे वडे होते. मला बोले उतर कढईत उतर. गरम गरम कढईत मला उतरवलं आहे आणि भोकाचे वडे हाताने बाहेर द्यायला सांगितलेत.
काय बोलतोस काय?
होय, म्हणून मी असं झालोय, ना तर आधी मला एरियामध्ये युरोपियन म्हणायचे.
हे पण नको टेन्शन घेऊ, मी प्रोफेशनल डिटेक्टिव्ह आहे. <laughs>
स्वतःच हसताय
अरे हे बघ, MHJ ज्वेलर्सवर कार दरोडा पडलेला आहे.
बरोबर.
10 कोटीचे दागिने चोरीला गेलेले आहेत, लक्षात आलं? तिथे मला कोणाचे तरी ठसे सापडलेत हाताचे. मला शंका आहे ते ठसे पॅडी भाईचेच आहेत.
काय सांगताय?
हो, आणि आम्ही CCTV footage सुद्धा बघितलेला आहे. एक बुटकी सावली काय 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 अशी गेलेली आहे, तो पॅडी भाईच असणार, मला दाट शंका आहे, कळलं?
हां हां हां,
मला काही करून त्या पॅडी भाईचे ठसे पाहिजे, ठसे. तू एक काम करायचं, तू मला फक्त मदत करायची, तर ठसे मला मिळवायचे आहेत, कळलं?
काय?
आणि ते ठसे जर नाही मिळाले तर केस मला 4 केस हवेत DNA टेस्टसाठी, कळलं तुला? हां, अरे तो जर पकडला गेला ना तर 10 कोटी रुपये मिळतील ज्वेलरला, तो मला 5 लाख रुपये देईल कमिशन, त्यातले 1 लाख मी तुला देतो ना.
हो वा, 1 लाख मला?
मला फक्त मदत करायची.
100 स्किट मिळून पण 1 लाख रुपये होत नाही तो. काय वाटेल ते करायला मी तयार आहे. काय करू बोला?
काय नाही, हे बघ, हे बघ, अरे थांब ना जरा, अरे थांब, अरे काय नाही म्हणजे थांब ना जरा, सांगू दे ना पुढे.
1 लाख रुपये द्या. तुम्ही बोला काय नाही. हां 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 हां.
हे बघ, हे बघ, मी तुझ्या हाताखालचा ट्रेनी वेटर म्हणून काम करणार आहे.
अब आएगा मजा बरखुरदार, तुम मेरे हाथ के नीचे वेटर.
प्राण जाईपर्यंत तुडवे ना तुला मी. मूळ मुद्दा काय तो लक्षात घे ना बाबा. हे बघ, हे बघ, मी त्याला दारू सर्व करणार, ग्लासाला तो हात लावणार, त्याच्यावरचे ठसे मला मिळणार, बास इतकं सोपं आहे, लक्षात आलं?
सॉरी सॉरी ते हां बस येस.
काही गडबड करायची नाही, लक्षात आलं? तुम्हाला फक्त मदत करायची, कळलं? तो आता कसा आहे तो बघ, चल चल.
बघ, वेळ झाली, येईल येईल, वेळ झाली.
हा
तो जो लाल शर्टवाला आहे ना तोच पॅडी भाई आहे.
प्याडी भाईलाच सांगशील तो लाल शर्टवाला आहे तो प्याडी भाई आहे म्हणून. हा
तो डायलॉग मला सांगायचा होता, त्याला काय सांगितलास तू डायलॉग? तो
सॉरी, मला मी विसरलो, मला काय करू?
ए इकडे रे बाबू, तू असा का बोलला?
बाई हा बोलला बोल म्हणून.
असा का बोलला तू?
हा बोलला मला, बोल.
कोण बोलला?
हा का बोलला तू असा?
मी मी बोललो, मी बोललो, मी नाही.
का बोलला?
ला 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 ला
टाळ्या वाजवायची वाट बघतोयस? हा, स्वतःला काय झनुपलोटा समजतोस?
उलटा आहे ते अनुप जलोटा.
ए, आपण कधी चुकत नाही, कळलं ना?
नाही नाही, बरोबर बरोबर.
अशी काढी ना मग आम्हाला नाही बोलायचं.
हा नाही, मी सांगतो.
हा, कळलं ना? का बोलला?
ॲक्च्युली लाल शर्टवाल्यांची मी माहिती गोळा करतोय.
कशाला?
हा हा, त्यांचा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करायचा आहे मला.
कशाला? कशा?
त्यांचं संमेलन ठेवणार आहे मी, गेट टुगेदर असं, लाल शर्ट लाल शर्ट, हा मस्त असं ठेवणार आहे.
अच्छा, लाल शर्ट वाल्यांचं तू सल्लेमन ठेवणार आहे?
हो हां हा, मी अशी अनेक संमेलनं ठेवलेली आहेत, खरंच ठेवलेली आहेत.
हो,
काही वर्षांपूर्वी मी बेंबीजवळ चामखीळ असलेल्यांचं संमेलन ठेवलं होतं.
अच्छा अच्छा, 8,000 लोक आली.
8,000 लोक आलेली होती. एकदा मी मिशीवाला बायकांचं ठेवलं होतं संमेलन. माझी बायको अध्यक्ष होती.
असे then ना. कोण आहे रे हा?
Bye bye bye.
कोण आहे? कोण आहे हा?
डिटेक्टिव्ह.
कोण आहे हा?
डिटेक्टिव्ह.
स्किट संपवलंच, तुला लक्षात येतंय काय?
ए वेड्या, डिटेक्टिव्ह आहेस तू? अरे मी पण डिटेक्टिव्ह आहे. हा, माझी उंची बघ ना. अरे देवाने आपल्याला आता डिटेक्टिव्ह बनवलं, त्याला काय करायचा? अरे इथं प्रत्येक जण डिटेक्टिव्ह आहे. हा बघ, हा पण डिटेक्टिव्ह आहे. नाही वाईट वाटून घ्यायचा. हा, असं नाही वाईट वाटून. येडे कुठल्या गोष्टीसाठी?
डिफेक्टिव्ह डिटेक्टिव्ह समजतोय. एकदम इझी आहे, काय प्रॉब्लेम
ए, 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 काय घुजूर बुजूर चालली तिकडे?
काय काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, काय नाही, माझी ओळख करून द्या.
भाई, हां भाई, भाई, हे हा आपल्या हॉटेलमध्ये नवीन आलाय, साध्या घराचा आहे बिचारा. आज ट्रेनी वेटर म्हणून आपल्याकडे आहेत.
हा,
ठीक आहे. भाई पाणी.
तू मला पाणी विचारतोस? हा? अरे मी या बार मध्ये लहान बाळ असल्यापासून येतोय, कळलं काय? मी रांगत रांगतच प्यायला शिकलोय, कळलं ना? आणि मला पाणी नाही विचारायचं इथे.
हा,
आता मला सध्या काय गरजेचं आहे?
पाठांतर.
Bye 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 bye.
अशा खोलींना नंतर ना मला आता मला इथे दारू गरजेची आहे, कळलं ना?
नाही, चुकलं चुकलं. नाही नाही या नाही. हो हो सर, हो सर.
दारू.
हे भाई भाई भाई, तुमचा ब्रँड कुठला?
हा, <laughs> अरे हा मला ब्रँड विचार. हे बघ, या बार मध्ये आहे ना, मला अजूनपर्यंत कधीच कोणी ब्रँड नाही विचारला.
हा बरोबर आहे, तुमची लायकी असेल.
कारण का तू
अरे यार मला नाही माहिती यार.
अरे भाई
मग बोलायचा नाही आपल्याला.
भाई
नाही, सॉरी सॉरी भाई, सॉरी.
हे समजाव ना याला यार तू.
अरे तू जा ना यार, ऑर्डर घेऊन ये ना, जा ना, निघ ना.
अरे 1 लाख रुपये मी माझ्यावर काय उडतो? थांब.
Then फान का एकच. भाई नवीन नवीन आहे हो अभि, सॉरी, नवीन आहे, नवीन.
अरे भाई शिकायचा बोला, समजाव याला. बात करतो.
पटकन ये ना यार.
अरे येतो ना यार.
हा ठेव.
हे घ्या.
हा तुला कळत नाही यार, पटापट आपलं बनवून द्यायचं. बिचारे भाई कधीपासून वाट बघतायत.
बस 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 बस. हां सॉरी, तुम्ही ठरवा भाई. सॉरी
भाई
आता आता बस. हा हा
सॉरी सॉरी.
भाई.
नाही रे, मूडच नाही आहे आज दारू प्यायचा.
नको भाई, घ्या ना, दारू मस्त आहे, इम्पोर्टेड दारू आहे. घ्या घ्या घ्या, चांगली दारू घ्या घ्या, घेणार घ्या, ओला भाई, घ्या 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 भाई.
तू बोलतो तर ट्राय करतो मी.
हां हां. नाही नाही भाई,
मूडच आहे नाही रे, नाही मूड होत रे.
भाई भाई असं करू नका भाई, असं करू नका. तुम्ही प्लीज ॲटलिस्ट दारू घेऊन हात तर लावा ग्लासाला नुसता, म्हणजे मग ठास ठसठसलेलं जे आहे तुमच्या मनात ते सगळं बाहेर पडेल,
हा
हा
है ना. आपण पिताना दुःख असतात ना मनात आपल्या, हां ती बाहेर पडतील.
तू बोलतो म्हणून घेतो.
हां घ्या आता आता, आता फायनल आहे. हा लाव ना.
नाही रे होत, मूडच नाही होत आहे दारू प्यायचा, मूडच नाही.
काय काय झालं भाई? भाई ऐका ना, काय झालं भाई?
रेश्मा
रेश्मा? रेश्मा कोण आहे?
माझी लवर, या बारची डान्सर, माझं खूप प्रेम आहे रे तिच्यावर यार. तू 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 रेश्माला बोलव ना यार.
काय करते का पण रेश्मा?
ती अशी मस्त बेली बेली डान्स बिन्स करते, काय मस्त एंटरटेनमेंट करते. हे तू तिला बोलव यार,
भाई तिचं पोट खराब आहे, ती बेली नाही नाचू शकणार, पोट खराब आहे.
बेली डान्सरच पोट खराब आहे?
हो
अरे बापरे, विचित्रच खाल्लेलं दिसतंय.
तू तिला बोलव ना यार.
भाई नाहीये भाई ती आज.
ते नाहीये नाहीये भाई, ती आता काय.
ती नसेल तर मला नाही प्यायची. चल यार, याला
भाई
नाही नाही नाही
काय
भाई भाई
असा काढेल, असा खोली नंतर नाही बोलत, असाच बाहेर पडशील, समजलास ना?
नाही नाही भाई, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही बसा.
हा
मी माझ्यावर ओरडलो भाई, भाई मी माझ्यावर ओरडलो. मी असताना रेश्माची आठवण येतेच कशी? मी नसतो ना बेली डान्स, टेन्शन घेऊ नका.
हा हा भाई भाई हा मस्त नाचतो हा.
नक्की ना?
हा सांग ना त्याला.
नाही तर मग नंतर तुला बोलू नको. हा
हा नाही नाही, मी नसतो बेली डान्स नसतो भाई, टेन्शन घेऊ नका.
हा हा नाचा नाचा नाचा. हा सुरू सुरू लगेच.
हा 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 बघा बघा भाई, बघा बघा बघा.
हा
पण हे हा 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 त्याचं मग नंतर. हा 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 ओके ओके.
बघतो मी ते. हा
हा स्टार्ट.
सॉलिड आयडिया. ये
येतो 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 येतो.
हा, ठेव तिथे, ठेव, नाच.
खूप धमाल झालं ऍक्च्युली, पण नाचतो मी, काही प्रॉब्लेम नाही.
हा, हे मुझे धर जरा.